काय करते ही?
शिटर घालायला लागली थंड वाजते. माझं डोक्याचं बघ तिकडं बा बा हे.
काय डोक्याचं बघू?
गाडीत जायचे, शूटर कशाला घालची?
स्वेटर गाडीत लागतोय.
नाही ओवन नाही पांघरून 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 नसलं तर चालतंय.
ठीक आहे, घाल. आ, ही नाही का? बर मित्रांनो, आजी चालली यात्रेला. संपूर्ण ब्लॉग आमच्या गावची यात्रा
पाहत राहावा.
हा
जी तुम्ही कधी पाहिली नाही ती तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत व्हिडिओच्या माध्यमातून.
हा हा
हा आमच्यासोबत यश आहे, हा
आबा आबा आबा
अभि आहे.
हा बी आहे. अशा रीतीच्या आजीनं बॅग बिग भरून झालेली आहे आणि आजी निघायच्या मार्गावर आहे.
तुझी बॉटल राहिली खाली.
नाही माझी मी पाणीच पित नाही जास्त.
पिशवीत किती माल आहे काढू का?
घे की तरी हातात
पिशवीत किती माल आहे?
खाली.
हा?
राहू दे, राहू दे. नाही ग.
अयो, बघ पाचशेच्या नोटा. येऊ. अरे किती आहे त्या, लय भरले आखी पिशवी. मित्रांनो, ही आजीची पिशवी राहिली होती वरती चुकून. हे पिशवीत बघा माल किती असा भरला होता पिशवी बरं का, अख्खी भरली.
हो, ब्लूटूथ
काय म्हणले आजी?
आणि इकडं
नाही घे तुम्ही पैसे.
सर हलकट म्हणा सगळं काढायला आला लोटा जत्रा आली
अबुक आयो किती माल आहे बघ कसं आजी आहे बघ, आपण मागणं पुढे इथे दे अगं नाही घेत.
मला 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 खर्चायला पाहिजे दादा, हे मला खर्चायला पाहिजे.
सोडा कडवणी सगळ्याला देऊन देऊन माझं आणि इकडं
बघ पाचशेच्या नोटा. आयो आयो कसं आहे, सब गोलमाल आहे.
गोल गोलमाल आहे सब गोलमाल.
त्यांना देऊन हजार रुपये दिले त्यांना आणि ह्याने मला रुपया नाही.
कस काय?
हो, ह्याचा पासवर्ड काय?
किती देऊ तुला? तेवीस तेवीस.
नका आम्हाला नको धर तुला पाचशे. हा येतो हा इथे येऊन दे धारके.
काचत ना कसं पाचशे रुपये देते ग? हा होय अजय, काच पन्नास देते पाचशे म्हणून काय? आम्ही काल रात्रीच आलो होतो मित्रांनो, पण इथं आम्हाला सिद्धेश्वराचं मंदिराचं दर्शन घ्यायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही आजीला घेऊन इकडे मंदिरात आलोय. का नाही का आजी?
हा हा होय ओके बाळा
मंदिरात हा आजी बरं आहे का? काय तब्येत चांगली आहे?
चांगले लय बाळा चांगले नातू लय भारी येत असं जग जगात दिलीच नाही ते नातू.
होय.
हा सगळ्याच्या बाबा सिद्धेश्वराच्या देवाच्या नातू भारी येते.
कशाला बघते व्हिडिओ?
व्हिडिओ बघते म्हणते.
युट्यूबला.
युट्यूबला युट्यूबला हा चल बोल बाग
होय चला आजी वाजव, आजी वाजव.
इकडे इकडे इकडून इकडून आता वाजव.
नीट वाजव.
थांब एक मिनिट, पोचतोय का हात आजी? अयो मित्रांनो, आम्ही हे सिद्धेश्वराचं खूप पवित्र पवित्र मंदिर आहे, तर या मंदिरात आम्ही दर्शनासाठी आलेलो आहोत. खूप छान मंदिर आहे. हॅलो,
हो, जाऊ बाळा
हे मंदिर आहे, दाखवणारच आहोत आपण.
ते आजीला
खूप छान. तर ही आपली आजी आता मंदिरात आली. चल
हो दे रे बाळा
शेटफळगावचं मंदिर आहे.
या आजी.
आजी
इकडून इकडून असं जायचं आज आपल्याला.
इथे द्यायचं त्यांच्यापाशी दम.
आवाज नाही.
आजी इकडे ये आता.
दमदी मला पाया तर पडू दे गे.
हम्म.
तू बाय असता जायचा का देवाला आलोय आपण.
हो हा देवाला पैसे दिले का?
देवाला आता आता ह्याचं जत्रेला नाही आपण आलो तरी बी पाहिलं सगळं.
हम्म. हा का?
ती नारळ आजी पडलेला ती दे घेते.
अरे हा,
एक वाटाचं ध्यानच नाही का नाही आईनं तुला देवाला काय सगळ्याला द्यायचं ते बाळ त्या बाळ ते बाळ हा, प्रसाद वाट सगळ्याला.
सगळ्याला वाटून येतात जा. धर.
तसं
सगळ्याला वाट
जबू कर वाटतं का नाही बघू आपण.
नाही फोडून दे की
होय द्यायला येते का नाही बघू.
येते येते रे यांच्या हातात त्यांच्या हातात त्यांच्या हातात.
जा दे सगळ्या बाबांना दे, बाबांना दे. पडसाईवरून तुला भेटायला आले.
अरे आली की बा त्यांना मी सगळ्या गणपतीला वर
होय, कुठनं व्हिडिओ बघ,
थंड पाजले त्यांना.
युट्यूब नो युट्यूब नो युट्यूब हा युट्यूबला गेलंय वर लांब गेलंय लय गेलं.
व्हिडिओ बघता नाही
आज तर पळतच जाते माझं पळतच चाललंय तुमच्या असं ती ही देऊ लय पळत चाललंय.
काय तर
सो
पी
ते कोणाचा माहिती का?
आपला एक हा ती ती बी हा, मग लगेच वर तू गेली बघ
आजी पी. तर मित्रांनो आमच्या गावातली यात्रा चालू आहे. तर यात्रेसाठी पोरं गावातली आमच्या भेटायला आलती आजीला. तर सगळ्याला आजीनं आईस्क्रीम वगैरे चारलं.
काय तू नाही म्हणतो गेली नाही म्हणू नका.
गेली की मग.
मग चला की बाबा उदे काय चल माझं पाय जा बाबा चल
कुठं जायचं आजी? हा
सगळ्यात लाडका नातू कोण आहे तुझा?
तू
<laughs> लय चालू आहे नाही का ग?
मग तीच आहे तुला काय.
काढू.
अरे सागर दादा तुम्हाला मी उभा राहिलीच की मी लय चांगलं ओके. दापा नाही आ आ आ? अरे तुझी परा त्यांची लय येतो व्हाय पण ह्यांची लय आता.
हम्म. अरे रोज नाव काढते बाळा, नाव कुठं जात का?
तर मित्रांनो आज अशा रीतीनं बावी गावची यात्रा आहे आणि बावी गावातली यात्रा आहे आणि बावी गावातले हे सगळे ग्रामस्थ आजीचे पाहुणे रावळे किंवा सगळे भावकीतली माणसं भेटलेली आहेत आणि रोज व्हिडिओ बघतात, तर त्याबद्दल त्यांना पण अभिमान वाटतो आणि खूप छान वाटतं. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आखा देश तर व्हिडिओ बघतोय बघतोय, पण गावातून जेव्हा लोक बघतात तेव्हा त्यापेक्षा जास्त अभिमान वाटतो. हे आपलं तात्या इथं का नाही तात्या, लास्ट टाइम आपण यांना व्हिडिओ मध्ये बघितलं असेल.
हम्म.
तर हा मोठा दादा आहे, हा यश आपल्या सोबत आहे, सौरभ आहे. कुठे गेला सौरभ? इथं इकडे सौरभ आहे, हा अण्णा अण्णा आहेत, अण्णाचा मुलगा आहे, चिरंजीव.
ते काय अण्णा लय अण्णा जेवणार आहे.
सगळे आहेत गावातली आपल्या मंडळी.
हा सगळीच.
संपूर्ण ब्लॉग बघत राहा, संपूर्ण तुम्हाला व्हिडिओ दाखवत राहणारच आहोत.
चला आले, चल चल बालू दादा.
बरं आहे का? तर मित्रांनो गावची यात्रा संपूर्ण तुम्हाला दाखवणार आहे, गावाची कशा पद्धतीने असते. तर हा ब्लॉग संपूर्ण पाहत राहा. बावी गाव आहे.
माढा तालुक्यातील बावी हे आपलं गाव आहे. हे समोरचे वैभव अण्णा आहेत.
हा
खूप छान आणि दिलदार व्यक्तिमत्वाचा व्यक्ती आहे.
कशाला आली यात्रेला?
यात्रेला आले रे बाबा.
यात्रेला आलेले.
महिला मंडळी, माझा आवाज येत असेल तर आपण समोर या. आपल्यासाठी बैठक व्यवस्था, आपण सर्वजण बसूया. इकडे की झेंड्याच्या बाजूला सरकून.
सौरभ,
महिला मंडळी, आपण सर्वजण बसूया.
आजीचा व्हिडिओ असाच बघत राहा. संपूर्ण ब्लॉग, गावचं मंदिर वगैरे आपण दाखवणार आहे. कसं आहे आजी?
हर हर महादेवा,
हर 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 महादेव.
हा महादेवा.
तर असा संपूर्ण ब्लॉग बघत राहा आजीचा. हे खूप छान असं आमच्या
गावचं मंदिर आहे मित्रांनो. आताच
नवीन आपण मूर्ती पण बसवलेली आहे या मंदिरामध्ये, तर ती पण तुम्हाला दाखवणार आहोत.
मित्रांनो संपूर्ण ब्लॉग पाहायला विसरू नका. तर आता आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे. मंदिरामध्ये खूप छान अशी मूर्ती बसवलेली आहे. मित्रांनो मंदिराच्या बाहेरही पिंड आहे. कसं आहे आजीसोबत फिरण्यात आणि आजीला फिरण्यात खूप आनंद आहे का नाही आजी?
हा, लय ओके ओके.
अडीच वाजता, अडीच वाजले होते. हा.
रायगडहून.
आणि त्यामध्ये.
मला मीच आली.
ताई रोज बघते ते व्हिडिओ, रोज बघते ते व्हिडिओ तुझा.
मग झाली की नाही बघते महादेवाने.
तर मित्रांनो गावामध्ये आपण हे आलो यात्रेनिमित्त, तर गावातील सगळे व्यक्ती आजीला भेटत आहेत आणि आजी खूप खुश होते. त्या आमच्या ताई आहेत, त्या गावच्या सरपंच आहेत, त्यांना पण आजी भेटलेली. आजी कसं वाटतंय?
आजीच्या आजीच्या आशीर्वादानं झाली लवकर. मी म्हणले ती शब्द खरा झाला.
होय.
हा
तर हे अशा रीतीनं गर्दी आहे गावातली मित्रांनो. संपूर्ण व्हिडिओ असा तुम्ही पाहत राहा, संपूर्ण व्हिडिओ असाच पाहत राहा. हा ब्लॉग लवकरच आमच्या गावची यात्रा, बावी गाव आहे सोलापूर जिल्ह्यातलं, तर तिथली यात्रा पण तुम्ही बनणार आहे. या पण ताई आलेले आहेत.
अगं आपलीच आहे, आपण त्यांच्यात आपण
कसं ओळखते का नाही? ती पण बघते फोटो काढ.
आले बाई खांद्यावर बसती का?
बघ ही बी बघतोय गाडी. खांद्यावर बसती का त्याच्या?
बस खांद्यावर बस.
आज नको खांद्यावर.
असू दे ना तू बी असू
मी नको.
ये तू खांद्यावर बस. बस की खांद्यावर, मी खाली बस.
तर असाच ब्लॉग पाहत राहा मित्रांनो. आजी खरंच खऱ्या अर्थाने एक छोट्याशा गावातून एखादं पंच्याऐंशीव्या वर्षी एखादं कर्तृत्व निर्माण होणं आणि खऱ्या अर्थानं संपूर्ण देशभर पसरणं सोपी गोष्ट नाही.
तुला नेत नाही, तुला नेत नाही, तू वर जाते माझ्या बरोबर.
आणि आज आजीवरती सर्वांचं प्रेम आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे देशभरातून तर प्रेम आहेच आहे, परंतु ज्यावेळेस गावातलं आणि गावातल्या जवळपासच्या लोकांचं प्रेम असतं त्यावेळेस खरंच खूप छान वाटतं. तुम्ही पण बघता का? तर मित्रांनो या पण ताई आजीचा व्हिडिओ बघतात, संपूर्ण गाव बघतं, खूप अभिमान वाटतो का नाही? आजी जोरात आहे हा, कस काय?
हा हा अरे असले तर मजा असते जत्रेत, लगेच जायचं पण देवाला विसरायचं नाही.
होय
हम्म
ते लावतो, माहित झालंय माईकचं बिकचं.
हम्म
कोण आहे आजी हे?
काय सिद्धू, काय मजरा, अरे काय वागा,
तर आजीच्या सख्या बहिणीचा मुलगा आहे जो की खूप आजीचा जीव आहे त्याच्यावरती पण.
मला देवच गाठी पाडतो तुझा शिदे तुझा देव त्या दिवशी बोलल्यावर रात्री तीन वाजले तेव्हा आले.
हा
अगं बहीण आता आता
अरे माझी
ए सखी बहीण बघा ही आजीची.
माझी सखी बहीण आहे धाकली, जीवाचं जीवनार आहे माझं.
तर ही बहीण आणि हिच्यामध्ये बघितला किती फरक आहे. हा हा चतुर प्राणी किती दिसतो तोंडावरनच, आणि ही तिची सखी बहीण. हा बहिणी बहिणी सेम वाटते ते का नाही?
देव गाठी पाडायला
होय अजय कसं आहे, भेटली की बहीण?
माझ्या सख्य आहे की बाबा,
बर
किती ब
सखी का चुलत बहीण आहे?
चुलत बहीण आहे.
किती की बहिणी नाही सख्य हा
मुक्ताजी काय म्हणत?
सखी बहीण आहे का चुलत?
सख्य सख्य सख्य
होय चुलत बहीण आहे म्हणते किती तर.
नाही नाही आम्ही तुला नाही रे बाबा सख्य.
होय तर आ तर तिसरी बहीण कुठं आहे?
हा चौघ भाऊ जनाबाई आली नाही का? येते पुन्हा पुन्हा येते. आ आता तर बसली की बसली.
तिसरी बहीण होय कुठं?
बा ही आमच्या घरी.
बर बाकी काय बरं आहे ना सगळं?
हा तकडून आल्या बस. काय तू बरे आहे का? लय ओके. मी साडेतीन तीन वाजले होते. पोराचे फोटो काढले की असे तुझ्या माझ्या.
शिदूच्या पोरं आले ते मी दिले पैसे
मला म्हणलं आजी आली.
मला झाले राव तुला पण
तुझी पोरं आली बालाजी लय चांगलं केलं ग तुला.
काय सोन्या, काय म्हणली आजी?
मग चांगलं सांभाळलं. देवाने काय केलं रे, लय केलं ह्या बहिणीने, चार चार महिने आईचं केलं नाही एक महिनाच. माझ्या बहिणीनं लय केलं, आईचं लय केलं बाईचं.
होय, आईचं का तुझ्या? बर.
आणून द्यायची तीन मागा खायची. मी मला मलाच खात आहे खात आहे, मला काय खाऊ वाटत नव्हतं. चांगलं आहे ना तुझ्या घरी राहायचे का जायचे? आता निघाली.
हा,
राहत नाही का आता? नाही, पुन्हा आल्यावर राग येते शिदू पशीचा. नाही नाही, पुन्हा जाते. शिदू काय म्हणला तुला? काय नाही बाबा, ते काय म्हणतो मला, तुला खानते मी त्याला बोलत नाही. त्याला हाणलं तर दुखू दोन लेकराचा बाप मला काय म्हणणार. आणि त्याला सांगून जाई बुगडी तुझी म्हणून.
हे आमचं शुद्धनान आहे मित्रांनो, जे आमच्या पाठीमागे सुद्धा आमच्याबद्दल चांगलं बोलणार आहेत ते.
नाही सांग आता तुझ्या देखत काय बुगडी माझी. काय बुगडीला काय करायचं? बाबा सोन्यासारखा हानी राहत.
तेवढ्याला
अगं सोन्यासारखं पोरगा मी म्हणले का मला देव मनाने द्यायला नाही.
ती कसं करताय बघ मला.
हा
तिथं गाडा आहेत ना मागा आईस्क्रीमचं तिथे.
हो, काढून या वयात आजी गजरा बहिणीला.
अरे असू दे आता एवढी.
हो द्या हो गजरा एक. कितीला आहे?
अरे काय बरं सागर बालाजी, तू काय येडा झाला काय?
कितीला आहे? द्या ना दोन, दोन द्या.
अरे नको बालाजी,
अहो गाला आजी, बहिणीचं प्रेम आहे.
आता बाया बघायला लागले ते बाबा सगळे.
आयु
विना माझ्या घरीच राहिले.
होय, तुमच्याकडे दे जरा.
हे माझ्या हा,
मित्रांनो ह्या दोघी सख्या बहिणी बहिणी आहेत त्या.
हा
अयो
मी आधी. ओके ओके ये.
हे प्रेम आहे दोघीं. तर मित्रांनो अशा रीतीनं आपण गावची यात्रा बघितली आणि चाललोय चाललो. तर गावची यात्रा बघितलेली आहे आणि अशा रीतीने हे मंदिर वगैरे आहे, कळलं का? तर आपण हे अशा पद्धतीनं चाललेलं आहे. हे गावातली यात्रा आहे अशा पद्धतीने. तर हे अशी मंदिर वगैरे आहे आणि आपण जात आहे. मित्रांनो हे बघितलं काकू यशची मदर आहेत. तर ह्या रात्रीच्या अकरा वाजले, त्या साडे अकरा वाजत आल्या तरी पण त्या काम करतायत. म्हणजे ही सोपी गोष्ट नाही बरं का. आता आम्ही परतीच्या मार्गाला निघालोय. मदरनं यशच्या सगळी बॅग वगैरे भरून ठेवली आहे आणि बिचारा काल तर रात्री साडेतीन वाजेपर्यंत करत होत्या काम. तर हे प्रत्येकांच्या आईवडील असे काय ना काय काम करत असतात. हे पण त्याचे फादर आहेत. तर मित्रांनो आईवडिलांची कदर ठेवा तुम्ही पण. आपण यात्रा तर बघितलीच गावातली, जाता जाता परतीच्या निरोपात हे सगळं बघा. रात्रीचं उठून हे गाडी गाया बिया बघायला लागतात, सगळ्या गोष्टी असतात, कळलं का? चारा टाकायचं म्हणजे करतात लोक, कळलं? तर असंच तुमचं लक्ष राहू द्या, बघत जावा व्हिडिओ. किंवा लोकांचे आईवडील आपले कष्ट करतात त्याची जाणीव पोरं ठेवतात, लक्षात घ्या, ही इम्पॉर्टंट गोष्ट आहे. बघितलं मित्रांनो आईचं प्रेम, हे अख्खं ओरिजिनल म्हशीचं तूप दिलंय बॉटल भरून.
तशीच बोट
तर हे आई वडील स्वतःचे असले ना की हे असं असतं, लेकीसाठी पण करतात, लेकासाठी पण करतात आणि त्या आई वडिलांची कदर नेहमी करत जावा.
बोट
हाच आमच्या नेहमी व्हिडिओतून संदेश असतो तुम्हाला. बघा हे लसूण पण देशी गावातला, म्हणजे की रात्रीच्या बारा वाजले चाललाय लेक आणि म्हणजे खरंच म्हणजे असं खूप गोष्टी असतात मित्रांनो की आईबापांनी आपल्यासाठी केलं, त्यांना आयुष्यात म्हणत जाऊ नका की तुम्ही काय केलं माझ्यासाठी.
आणखी दुसरं अजून एक आहे. कशात त्यात लोणचं आहे.
हा सगळ्यात महत्वाचा पॉईंट आहे, कळलं का?
तू काय करते अंडी काढ बाजूला, तुला सांगते मी काढते सगळं.
ते अंडी देशी आणून दिलेत. ओ बाजार लसूण देऊ ना जास्त, नको नको बस की.
का
बा ही अंडी देशी आणून ठेवलेत का तर म्हणजे हा का किती कोंबडे
नाही आपल्या घरचेच येतात, घरचेच घरचेच येतात आपले.
होय हा का हे मदर फादर आहे ते.
अशा रीतीने यात्रा संपली.